Hello everyone, good morning, welcome to my another video. So friend, आता वाजले आहेत 9 आणि सकाळची सुरुवात झालेली आहे आपली. राजवीर स्कूलला गेलेला आहे आणि त्याचे पप्पासुद्धा ऑफिसला गेलेले आहे. तर घरं वगैरे सगळे आवरून झाले माझे क्लीन आणि एक सकाळी ब्लॉग पण सॉरी रील पण एडिट केलं आणि रील्स बनवलं. त्यानंतर आता आपण बाकीचे कामं करूया. सगळ्यात आधी काय करू म्हणजे झाडून वगैरे झालं आहे, पूजा पण झालेली आहे. तर मग आता मी किचनमध्ये जाते. तुम्ही किचनवर पसारा पाहू शकता सकाळचा, राजवीचा टिफिन, चहाची गडबड. आता सगळ्यात आधी हे सगळं आवरून घेते. मी दिसत आहे का? Hello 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 hello. तर सगळ्यात आधी मी आता हा पसारा आवरून घेते आणि दिसते ना मी. राजवीर सकाळी टिफिनला राजवीरला आज दिले आहे मी पनीरची भाजी आणि शॉर्ट ब्रेकमध्ये मी दिले आहे त्याला पोहे आणि राजगिऱ्याचे 2 लाडू. आणि आता स्वयंपाक करते. आज मी भाजी बनवणार आहे पालकची. पालक मी आज मी वांग्याचं भरीत करते. छान मस्त फ्रेश वांगे घेतलेले आहे सकाळी दारावरती. दारावर म्हणजे भाजीवाले काका येतात त्यांच्याकडून. सगळ्यात पहिले हे पूर्ण आवरून घेते आणि मगच स्वयंपाक करायला लागते, कारण की मग सुचत नाही ना एवढं सगळं सामान असल्यावर. तुम्ही जर अजून आपल्या YouTube चॅनलला नवीन असणार आणि अजून मला फॉलो नसेल केलेलं तर सॉरी, अजून तुम्ही मला सबस्क्राईब नसेल केलेलं आपल्या YouTube चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करून घ्या गाईज, कारण की तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ मी बनवत असते. तर आमच्याकडे माहिती आहे का असं वांग्याला ना असं छान कट मारतात चाकूने. का मारतात ते तर काही माहित नाही, पण असं कट मारून घेतात, मग त्याला छान असं तेल लावून घेतात. तुमच्याकडे पण हीच पद्धत आहे का करायची, मला नक्की सांगा. आणि त्यानंतर मग असं गॅसवर याला डायरेक्ट ठेवायचं. भांड्यावाल्या ताई येतात दुपारी 12 वाजेला, तर भांडे वगैरे त्या करून घेतात, पण बाकीचे सगळे कामं हे मीच करते घरी, जसे की स्वयंपाक, झाडून पुसून, कपडे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी मीच करत असते. त्याच्यासाठी कुठली बाई नाही आहे. आणि मग त्यानंतर आपलं रील शूट, गॅसला काय झालं, व्लॉग वगैरे मी बनवते आणि मग एडिट वगैरे करते छान.
मी खूप आधी सुरुवात केली होती यूट्यूबची, पण काही प्रॉब्लेममुळे मला कंटिन्यू व्हिडिओ नाही बनवता आले. त्यामुळे मग मी असं ठरवलं आता की आता आपल्याला कंटिन्यू व्हिडिओ टाकायचे आहे. जोपर्यंत आपलं अकाउंट मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत आपल्याला खूप जास्त मेहनत करावं लागेल. आणि मला माहीत आहे तुम्ही सगळे मला नक्की सपोर्ट करसाल जे तुम्ही करताय, कारण की फास्ट आपलं अकाउंट ग्रो होत आहे. तर असंच सपोर्ट आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. हात धुवून घेते आधी. हे बघा, तुम्ही बघू शकता मी असे तिन्ही गॅसवर 3 वांगे असे भाजायला ठेवले आहे. आता त्यानंतर मी पहिले आता हे आवरून घेते. एवढी कणिक घेते मी, कारण की सकाळी राजूच्या टिफिनला 2 पोळ्या दिल्या. त्यानंतर घरी आल्यानंतर तो फ्रूट्स किंवा असं काहीतरी स्नॅक्स वगैरे खातो. भाजी पोळी खूप कमी खातो तो घरी आल्यावर, कारण की टिफिनमध्येच मी त्याला 2 पोळी आणि भाजी भरपूर देते. तर स्कूलमध्ये तो टिफिन फिनिश करून येतो, कारण की टीचर पूर्ण फिनिश करून घेतात टिफिन मुलाकडून. साईडला आपले वांगे भाजत आहे, तोपर्यंत मी इकडे आपली कणिक मळून घेते. कणिकमध्ये असं थोडंसं मीठ टाकायचं, फॉलो करून घ्या. तुम्ही बघू शकता वांगे पूर्ण भाजले गेले आहे, पूर्ण भाजून झाले वांगे. हे जे दिसत आहे ना, हे दूध आहे, आज सकाळी सांडलं याच्यावरती गॅसवरती. तर आता मला गॅस तेवढं धुवायचंच आहे बाहेर, कारण की खूप जास्त खराब झालं आहे. वांगे पूर्ण भाजून झाले. आता मी गॅस बंद करते. हे थोडंसं राहिलं आहे, कारण की हा गॅस थोडा स्लो चालतो, त्यामुळे आता हाही पूर्ण भाजून घेते. हे थोडंसं राहिलं या साईडने. मी असं आधी कणकेला छान तेल लावून घेते, म्हणजे कणिक बघा मी 5 मिनिटं भिजू दिली छान. त्यानंतर उंडा जो असतो ना नरम होऊन जातो एकदम. आता आपण त्याला छान तेल लावून घेऊ आणि मस्त त्याला मऊ मऊ करू, लुसलुशीत म्हणतो ना आपण, तशी पोळी येते छान. तुम्ही म्हणसाल गॅस ओट्यावर घाण आहे, तर सकाळीच मी ओटा धुतलेला आहे. राजूला टिफिनसाठी जेव्हा पोळी केली ना तर त्याचंच ते पीठ पडलेलं होतं, सकाळचंच आहे, म्हणून मग मी आता डायरेक्टच पोळी लाटायला घेतली. तर बघा, रील्सच नाही तर स्वयंपाक सुद्धा छान करता येतो मला.
सो फायनली सगळ्या पोळ्या करून झालेल्या आहे आणि एक लास्ट पोळी आहे ती जी तव्यावरती आहे, होत आहे ती आता. तर आता मी लगेचच भरीत बनवायला घेते. भरीतसाठी मी कांदा, त्यानंतर थोडेसे शेंगदाणे टाकते आणि लसूण आणि कांद्याची पात सुद्धा घेतलेली आहे सकाळी दारावरती. तर हे सगळं चॉप करून घेते मी आधी. किती आणि कसं घ्यायचं हे पण तुम्हाला मी दाखवते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि गाईज पुन्हा पुन्हा सांगते, जर तुम्ही अजून नवीन असणार आपल्या यूट्यूब चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की मला खूप छान वाटेल की जर तुम्ही आवडून माझी व्हिडिओ पाहताय तर मला पण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायला नक्की आवडेल, तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर भरीतसाठी मी घेतलेला आहे एक कांदा छोट्या साईजचा आणि हे मी नंतर आवरेल आता सगळं झाल्यानंतर. आणि लसूण सोलून घेते. त्यानंतर कांदे घेतलेले आहेत फ्रेश, एक कांदा पातीचा हा पण ॲड करणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यात मोठं टास्क आहे माझ्यासाठी की व्हिडिओ जो आहे ना मी तो बॅक कॅमेराने शूट करते, कारण की थोडंसं फ्रंट कॅमेऱ्यामध्ये माझ्या काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर बॅक कॅमेऱ्याने शूट करते, तर मला प्रॉपरली हेही नाही समजत की जे शूट होत आहे ते प्रॉपर होत आहे की नाही होत आहे, की म्हणजे अँगल चुकत आहे माझा असं. तर सगळं मी अंदाजे शूट करते गाईज. खूप जणांना असं वाटतं की यार ही मस्त रील्स बनवते, मस्त फिरते, है ना, वाटतं ना तुम्हाला पण असं की छान छान रील्स बनवते, ही मस्त फिरते, हिला बाकीचे काही कामच नसतील असं तसं. तर तसं नाही आहे गाईज, कामं हे प्रत्येकाला असतात आणि घरचे कामं वगैरे करून त्यानंतर तुम्हाला मुलाचा टिफिन वगैरे सगळं करावं लागतं. तर त्याचा टिफिन वगैरे बनवून उरलेल्या वेळेमध्ये मला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि व्हिडिओ शूटपासून तर व्हिडिओ एडिटिंग प्लस म्युझिक वगैरे डाउनलोड करून ते प्रॉपर, ते पण नो कॉपीराईटवाले म्युझिक टाकावं लागतं. सहसा करून मी टाकत नाही, माझा ओरिजिनल ऑडिओच राहतो व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहू शकता मी काय काय कट केलेलं आहे. लसूण, कांदा आणि इकडे तुम्ही पाहू शकता वांगे पण आपले छान भाजून झालेले आहे. तर आता हा तवा काढते आणि कढई मला ठेवायची आहे गॅसवर, ठीक आहे. तर गाईज हे बघा इकडे मी छान असं वांगे साल वगैरे काढून रेडी करून ठेवलं आहे आणि कढईत तेलसुद्धा टाकलेलं आहे. तर आता मी एवढे शेंगदाणे काढले, तर मी पहिले छान याच्यामध्ये होऊ देईल. छान लागतात भरतामध्ये शेंगदाणे थोडेसे. आणि मी टाकत आहे जिरं, त्यानंतर लसूण, पूर्ण टाकून घेते आणि मस्त याला होऊ देते छान. हां, एक मिनिट, इथे स्टँड नीट लावते मी, म्हणजे तुम्हाला पण प्रॉपर दिसेल की मी काय करत आहे. कांदे पूर्ण होऊ देते छान व्यवस्थित. इथून दिसेल आता प्रॉपर, दिसतोय ना? हां, कांदे, लसूण आणि त्यानंतर थोडेसे शेंगदाणे आणि थोडंसं जिरं आणि कांद्याची पात, ह्या सगळ्या गोष्टी मी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहे. आता मसाल्यांमध्ये मी टाकेल हळद, 1 चम्मच लाल तिखट. भरीत छान असं झणझणीतच छान लागतं, मस्त तिखट तिखट टेस्टी लागतं. तर मिठाचं कुठं ठेवलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेते आणि त्यामध्ये आपल्याला हे पूर्ण हे जे मी काढून ठेवलं आहे ना वांगे, ते पूर्ण ॲड करायचे आहे. बॅक कॅमेऱ्याने शूट करते ना, त्यामुळे मग मला नेहमी नेहमी असं अंदाजा नाही येत की आपला व्हिडिओ प्रॉपर शूट होत आहे की नाही. तर मग मी कधी कधी मध्ये बंद करते आणि चेक करते की अँगल बरोबर आहे की नाही, आपण प्रॉपर दिसत आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी. सो गाईज, 10 वाजले आणि मी सकाळी 6 वाजेची उठलेली आहे. 10 वाजेपर्यंत म्हणजे सगळे कामं करून झाले, म्हणजे झाडून वगैरे झालं, स्वयंपाक पण झाला, आता कपडे बाकी आहे, तर तेही मी थोड्या वेळाने करेलच. थोडासा ब्रेक घेते 5-10 मिनटं. तर भरीत केलं आहे आज मी, पोळ्या केल्या छान. आणि आता मस्त भरतावर मी छान संभार टाकते वरून. संभार बघा मी असं छान बारीक असं चॉप करूनच ठेवते, म्हणजे काढायचा कापायचा वेळ वाचेल आपला. तर डायरेक्ट चॉप करून ठेवते, घेतला की टाकला. तर टेस्टी वांग्याचं भरीत आपलं रेडी आहे. आता मी पूर्ण गॅस ओटा वगैरे क्लीन करून घेते आणि क्लीन करूनच तुम्हाला दाखवते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, स्टे ट्यून. तुम्ही बघू शकता ओटा पूर्ण चकचक मी आवरून ठेवला आहे आणि आता फक्त इकडे बेसिंगमध्ये भांडे राहिले आहे, जे भांड्याला ते येतात दुपारी 12 वाजेला आणि मग ते पूर्ण क्लीन करून जातात. आणि मी पूर्ण असं आवरून वगैरे ठेवलेलं आहे. तर किचनचं काम माझं पूर्ण झालेलं आहे. मी लाईट्स ऑफ करते. किचनचं माझं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता घर वगैरे सगळे सुद्धा आवरून झालेले आहे. तर आता आपण छान थोड्याशा गोष्टी करूया आणि नंतर मग मी एक थोड्याशा गोष्टी करूया आणि नंतर मग मी माझं बाकीचं काम करते. तर या व्लॉगसाठी मी एवढंच बनवेल आणि नेक्स्ट व्लॉग जर तुम्हाला सेकंड पार्ट माझा पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ताई तुम्ही डेली व्लॉगचा सेकंड पार्टसुद्धा बनवा, जे की याच्यानंतरचं राहील की यानंतर मी काय करते असं. तर हा पार्ट माझा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मराठी मुलीला सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. Thank you guys, bye bye.